Vanraj Andekar खून प्रकरणाच्या संदर्भात आता एक महत्त्वाची अपडेट समोर येते. वनराज आंदेकर खून प्रकरणामध्ये खुनासाठी पिस्तूल वापरण्यात आली, जी 1.5 महिन्यांपूर्वी आणल्याचंच उघड झालेलं आहे. मध्य प्रदेशातून ही पिस्तूल आणल्याचं उघड झालंय. अजिंक्य, तर आंदेकर याचा खून हा नियोजित कट असल्याचं यामुळे सिद्ध होत आहे. काय अधिकची माहिती?
हो, नक्कीच. माजी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांचा नानापेठ परिसरात गोळ्या झाडून आणि कोयत्याने वार करून खून करण्यात आला होता आणि याचा तपास पुणे पोलीस करत होते. परंतु आता धक्कादायक माहिती समोर येते. या खुनात जे पिस्तूल वापरलं होतं ते त्यांचा खून करण्यापूर्वी 1.5 महिन्यापूर्वीच मध्य प्रदेशमधून गुंड सोमनाथ गायकवाड आणि त्याच्या साथीदाराने आणल्याचं पोलीस तपासात समोर आलं. यामुळे हा खून जो आहे तो पूर्वनियोजित असल्याचं देखील समोर येतंय. या प्रकरणात आतापर्यंत पुणे पोलिसांनी 21 आरोपींना अटक केली, तर त्यापैकी 2 आरोपी जे आहेत ते अल्पवयीन असल्याचं देखील समजतंय आणि पुणे पोलिसांकडून या सगळ्या प्रकाराचा सखोल चौकशी देखील सुरू आहे.
जी, धन्यवाद अजिंक्य आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.